नमस्कार, सलाम. माझं नाव RJ Dipak आहे आणि तुमच्या सर्वांचं नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी येऊन पोहोचलो आहे तेल्हारा तालुक्यातील पंचगव्हाण या ठिकाणी. पंचगव्हाण 5 गावांचं मिळून एक सुंदरसं मोठं गाव आहे ज्याला पंचगव्हाण असं म्हणतात. इथे एक ऐतिहासिक दर्गा आहे ज्याचं नाव आहे नेकनाम दर्गा. नेकनाम बाबाजींचा हा दर्गा आपण पाहूया, थोडा इतिहास जाणून घेऊया, दर्शन करूया, आणखी काय काय इथे पाहण्यासारखं आहे हे सर्व मी तुम्हाला दाखवतो. नेकनाम बाबा यांचं पूर्ण नाव जाणून घेऊया, सोबतच त्यांना इथले जहांगिरीसुद्धा मिळाली होती. तर आपण हा संपूर्ण इतिहास आज जाणून घेऊया. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज पाहूया विदर्भातील अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील पंचगव्हाण येथील ऐतिहासिक दर्गा म्हणजेच नेकनाम बाबांचा दर्गा. तर चला जाऊया आत आणि बाबाजींचे दर्शन घेऊया. नेकनाम बाबा सूफी संत होते आणि ते पंचगव्हाणमध्ये आले होते. तर आपण जाऊया आणि दर्शन घेऊयात. तर नेकनाम बाबाजींच्या ह्या दर्ग्यामध्ये सुंदरशा 4 समाध्या आहेत, त्यात ही प्रथम क्रमांकाची आहे. आपण त्यांना इथनंच नमन करूया. आणि मागे ना यावर त्यांच्याबद्दल थोडी माहितीसुद्धा लिहिली आहे, पण आता ते वाचणं अशक्य आहे कारण हे बहुधा फारसीमध्ये असावं किंवा अरेबिकमध्ये असावं. त्याचबरोबर इथे दुसऱ्या क्रमांकाची मझार आहे, यांनाही इथनं नमन करूयात. इथे सुद्धा मजकूर लिहिला आहे आणि तो आपण खरंच वाचू शकत नाहीत. हे बघा, आणि हे नेकनाम बाबा.
तर नेकनाम बाबाजींच्या मझारीच्या समोर सुद्धा त्यांच्याबद्दल थोडी माहिती लिहिलेली आहे. मुख्य मजारीनंतर बाजूला आणखी एक सुंदरशी मजार आहे. हजरत मीर सय्यद युसुफ नेकनाम म्हणजेच नेकनाम बाबा.
यूसुफ नेकनाम, नेकनाम बाबा.
तर मुख्य मजारीच्याच बाजूला इथे त्यांच्या मुलांच्या सुद्धा मजारी आहेत आणि यावरचे जे मजकूर आहेत ते फारसी भाषेमध्ये आहेत.
हाँ, फारसी मध्ये है.
अच्छा दादा, म्हणजे यावर काही तारीख वगैरे लिहिली आहे का?
हाँ, ये मस्जिद बनी हुई तारीख है 1022 हिजरी की बनी हुई है, समझो ये 1022 हिजरी जैसा तो, आणि उसको 400 450 बरस हो गए समझो.
अच्छा अच्छा. अच्छा, 450 वर्षापूर्वी ची ही मस्जिद आहे खरं तर.
हाँ हाँ
ह्या मजारींविषयी तर त्याच्यापेक्षाही जुन्या असाव्यात.
हाँ हाँ हाँ.
आणि हे बघा, इथला हा जो मजकूर आहे ना, म्हणजे प्रत्येक मजारीच्या समोर एक मजकूर आहे.
तावीज लगे हुआ है, एक तावीज लगा हुआ है मजारीच्या समोर,
हां, हो का? इथे समोर पण त्यांच्या मजारीच्या समोरच अगदी आपण इथनंच नमस्कार करूया.
फारसी में है
हे बघा, हे फारसी, हे दुसऱ्या क्रमांकाचे मजार आहे. हे सुद्धा त्यांच्या सुपुत्राचेच मजार आहे आणि ह्यावर मजार आहे. आणि इथे याला काय म्हणतात?
ये आणि सराने से ये आणि ये है तावीज है, ये तावीज है, सामने उनके तावीज है ये.
अच्छा अच्छा, त्याला तावीज असं म्हणतात. आणि त्यांच्यासमोर थोडं मजकूर सुद्धा आहे. I wish I could learn this language so that I can translate or even understand.
ये
ही बाबांच्या मजारीच्या समोर लिहिलेलं मजकूर आहे किंवा मेसेज आहे.
तुगरे लगे हुए हैं इनके सामने, ये भी लड़का है,
हां हां. आणि हे ना अख्खं पाषाणात आहे, म्हणजे ही मजार आहे मुख्य बाबांची समाधी आणि त्याच्यासमोर हे जो फलक किंवा हा जो मेसेज आहे तो सुद्धा ज्याच्यावर आहे ते एक दगडी हे आहे, दगडामध्ये कोरलेलं आहे. इथे सुद्धा याला पण ताबीज असंच म्हणतात आणि लोक ना इथे हात ठेवून असं नमस्कार करतात. आपणही तसंच करूया.
ये तावीज है,
अच्छा, आणि इथे इथे सुंदर काचकाम सुद्धा केलं आहे.
हा पत्थर है ये.
ह्यावर सुद्धा ताबीज आहे. हे सुद्धा बाबाजींचे मुलगेच आहेत, है ना? आणि ह्याच्यावरचा मेसेज पण दिसतो इथनं. त्यांनाही आपण इथनंच नमस्कार करूया. इथे फुलांचा एवढा सुंदर सुगंध दरवळतो ना की असं वाटतं की इथनं जाऊच नाही. आणि खूप सुंदर आणि शांतिप्रिय जागा आहे. इथे सुद्धा आणखी 4 मजारी आहेत, त्यापैकी 2 मजारींवर मेसेज सुद्धा आहे.
ये इनके पास साथ के फैमिली के इनके आने जाए बाया परिवार है ये इनके, इनका परिवार है सभी.
त्यांच्या परिवारातील लोक. अच्छा, तर या त्यांच्या परिवारातील महिलांच्या अच्छा अच्छा.
महिलाचे आहे इथे आणि मजार आहे. ये महिलाची मजार आहे चारों ही.
तर ह्या त्यांच्या परिवारातील ज्या महिला होत्या त्यांच्या मजारी आहेत.
हाँ, उसकी लेंगे तावीज़ को लेकर.
याच्यावर सुद्धा मेसेज आहे. यांनाही आपण इथनंच प्रणाम करूया.
ये यहाँ है तावीज़.
अच्छा, इथे थोडी आणखी माहिती आहे. यावर काय लिहिलंय तेही आम्ही काही सांगू शकत नाही खरं तर.
हाँ,
<laughs>
फारसी में है वो.
फारसीमध्ये आहे आणि फारसी ना तसं खूप कमी लोकांना आता येतं, कारण ते आपल्याकडे शिकवलं जात नाही.
अब ये उनके आने तवारीख लगाए हमने लिख के उर्दू में.
हां हां.
ये यहाँ.
तर माझ्यासोबत मग जब्बार बाबा आहे आणि ते मला सर्व फारसीचे जे लेख आहेत ते वाचून दाखवत आहेत. बाबाजी, ह्यावर काय लिहिलं आहे सांगा ना.
हाँ, वो लेके आए ना उधर से.
खरं तर फारसी कोणाला वाचता येणं हेच.
हा, येणार नाही, मी हिंदीमध्ये सांगतो तुम्हाला, है ना.
हो चालेल, सांगा ना. हां
इस वक्त की मगफिरत पना मीर शर्फ उद्दीन मुखातिब हिम्मत खान वल्द मीर मोहम्मद यूसुफ नेक नाम की ये उस वक्त की
हां हां. हं, हं. हां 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 हां.
पाटी पर लिखा हुआ है.
अच्छा, तेव्हा हे लिहिलं गेलं आहे.
हाँ, लिहिलं गेलं आहे. ये वो वहाँ जो लिखा हुआ नहीं, मैं हिंदी में बोल दे रहा हूँ उसका है ना.
अच्छा. हां, चालेल चालेल चालेल. म्हणजे हे त्यांचे सुपुत्र हिम्मत खान.
याचे लड़की है, ये हिम्मत खान से भाई है.
अच्छा अच्छा.
ये हिम्मत खान वल्द मीर मोहम्मद खान, उनका नाम है हुसैन मुथा.
हां.
ये मीर शर्फ हिम्मत खान वल्द हुसैन खान,
हिम्मत खान वल्द. हं, हं. अच्छा, मग हे बाबांचे कोण आहेत?
हे बाबाचे लड़के है.
मुलगा. हां, तेच तेच.
हाँ, बाबाचे मुलगे आहे.
हां हां, ठीक आहे.
नहीं, इसमें इनकी वफात है 10,000 आगे की मिट गई, वो सन है 10,000, एक मिनट है ना,
अच्छा, ठीक आहे. हं.
10,009 है ये,
9 है, 9, 10,009.
10,009 है.
10,009 हिजरीमध्ये हे सगळं तारीख लिहिलेली आहे.
हाँ, 10 9 म्हणजे हिजरी है.
त्यामुळे तुम्ही आता ते तारीख लावून घ्या किती आहे इथे. आता आणखी बाबा आपल्याला यावर काय लिहिलं आहे ते सुद्धा सांगतात.
हिंदी में बोलना पड़ेगा ना उनको.
<laughs> आणि तुम्ही उर्दूमध्ये सांगितलं तरी काही शब्द समजतात मला.
ह्यावरचाही मजकूर बाबांजी आपल्याला सांगत आहे.
फरीदुद्दीन हुसैन है ये.
यांचं नाव
हाँ,
फरीदुद्दीन
फरीदुद्दीन हुसेन आहे.
हुसैन
हे बाबांचे
वल्द मीर मोहम्मद
नेक
मोहम्मद नेक नाम,
नेक नाम
हेही नेकनाम बाबांचे सुपुत्र आहे.
हाँ, हाफिज़ कुरान है ये. इनका नाम और मोहम्मद बूद,
बुध मोहम्मद बुध
मोहम्मद बूद दो नाम से जाने जाते हैं, वल्द
हाँ वल्द
अच्छा.
मोहम्मद हुसैन
हां.
मोहम्मद हुसैन।
है ना, ये उनका नाम है. और वल्द मीर मोहम्मद यूसुफ नेक नाम, हाफिज़ कुरान, मोहम्मद बूद.
ती त्यांना असे पदवी दिली असणार है ना, वेगवेगळ्या उपाध्या देतो आपण जसं की
हाँ ते मतलब हाँ हाँ
हाँ हाँ, पढ़ाए हुए जैसे उनसे वो।
हां हां, तसं आहे है ना,
हाँ,
इनकी ये तारीख तो ले ली है अपन ने,
ये
तेच.
1010।
1010 हिजरी में मतलब दुनिया से गई है,
अच्छा, हां, उनकी वफात हो गई.
हाँ,
वफात हुई है.
ओके, चला आता आपण बाबांच्या मुख्य
वफात हुई।
हाँ, आता हे बाबाचा आहे मीर
मजारीकडे जाऊया. आता मुख्य मजारीच्या बाजूला जो लेख आहे तो आम्ही सांगतो आहोत. ह्या लेखवर सुंदरसं असं सोनेरी रंग लावला आहे, पण हे दगडी आहे खरं तर.
दगडामध्ये आहे.
सुंदरशा पाषाणामधले हे लेख आहेत आणि हे सर्व मुघल काळातील आहे. आणि नेकनाम बाबाजींच्या या दर्ग्यात मी केव्हापासून मला यायचं होतं, पण आज ते इच्छा पूर्ण झाली आणि लकीली इथे बाबाजींसुद्धा आहेत जे हे सर्व लेख वाचू शकत आहेत.
सय्यद यामीर दम को नाम मुनीर वो मरकज़
अच्छा,
मरवाफत के नामंश मकवी सब्ज़ ऐन लू मुरीद फन मुशीर मोहम्मद यूसुफ नेक नाम मुलुकत के दरे अहद सल्तनत जहांगीर, सल्तनत जहांगीर मुखातिलान मुखातिलान वकुन के सदर अबब लमान शद बूद नेक वो जल नमूद मा बरकलान वो खुशान व लौ करान खमीसर लूद व खम माजस दरहा शहंशाह दरसाकी तारीख आन मीर मोहम्मद यूसुफ नेकनाम.
अच्छा, हां हां.
ये ओहदे पर थे.
जहांगीर बादशहाच्या जमान्यामध्ये, जहांगीर म्हणजे अकबर बादशहांचे सुपुत्र जहांगीर, त्यांच्या काळामध्ये खूप मोठ्या अवध्यावर होते नेकनाम बाबाजी आणि त्यांची मझारी समोर हा जो लेख दिला आहे किंवा हा जो मेसेज दिला आहे त्यावर त्या प्रकारे लिहिलं आहे.
सुपुत्र जहांगीर
थोडी तीच माहिती लिहिली आहे, पण यावर तारीख नाही लिहिली आहे खरं तर.
इन तारीख नहीं है इनकी वफात की, नेक नाम बाबा की
बाबा जेव्हा त्यांच्या बाबांच्या मृत्यूची तारीख किंवा ते निघून गेल्याची तारीख, कुठलीही तारीख इथे काहीच लिहिलेलं तसं नाही मध्ये आहे हे. आणि एक एक शब्द वाचायला ना थोडा कठीण जातो आहे, कारण ती भाषा आपली नाही आहे. आणि खरं तर यावर एवढं सुंदर लिहिलं आहे, असं वाटतं आपण मुघल काळातच येऊन पोहोचलो आहे.
तारीख सन तो यहाँ पर है, लेकिन वो जो लिखा हुआ है ना कौन सा सन है वो बात समझने की है, लेकिन वो बात यहाँ नज़र नहीं आ रही अपनों को.
हां हां हां, अच्छा अच्छा,
तारीख सन है उनका, बाकी वो दिखे बाबा उसके अपने समझ में बैठी नहीं थी ना
तारीख सन जो है कि नहीं, तो मतलब ये कहीं और लिखी होंगी, वो पत्थर कट गया, नीचे होंगी वो कट गया तो जूना है, तो यानी उनकी जो दुनिया से रुखसत हुए, यानी दुनिया से जब गए तो वो तारीख उनके बच्चों की तारीख है, लेकिन उनकी तारीख
हां हां, चालतेच ना, कारण आता हे एवढं जुनं आहे. कारण हे त्याच्यापेक्षाही जुनं आहे, त्यामुळे मे बी तारीख त्यांनी लिहिलीही असेल, ती आता सध्या मिटली आहे किंवा मग ती खाली याच्यात असेल, दबली असेल असं आपण म्हणू शकतो.
हे जुना है, दबली आहे,
पण एवढं सुंदर त्यांनी लिहून ठेवलं आहे, हे पाहण्यातच खरं
सुंदर वाटतं,
सुंदर वाटतं, खरं आहे. आणि मी समजतो की हे मी वाचतो तुमच्या थ्रू, हेच किती मोठी गोष्ट आहे.
ये है इन लूहे कबर मुशीर शाह हुसैन वल्द मीर
हां.
मुशीर शाह,
मुशीर शाह हुसैन,
मुसीर शाह होतं यांचं नाव, बाबांच्या सुपुत्र पैकी एक.
हुसैन वल्द मीर मोहम्मद यूसुफ नेक नाम.
नेकनाम. हां
फिर ये मतलब यहाँ लिखे, ऐसा लिखे उन्होंने,
हां हां.
दौड़ खुद और सिमस्तानी के शान खबरदार शिकस्ता, इसकी मानी नहीं. फिर यहाँ ऐसा लिखा हुआ है कि यहाँ वो पत्थर टूट गए, बस ये इतना ही है क्या उनके लड़की है, उनका नाम है शाह हुसैन, शाह हुसैन वल्द मीर मोहम्मद यूसुफ नेक नाम,
बरोबर, ठीक आहे. यांचं नाव शहा हुसेन होतं है ना?
शाह हुसैन है ये.
शाह हुसैन,
बाबांचे जे मुलगे होते त्यांचं शहा हुसेन, मुलांपैकी एका मुलाचं नाव शहा हुसेन आहे. त्यांना खरं 3 मुलं आहेत.
दिले अफरोज है ना, इब्ने लूह कब्र
शाह मीर शाह हुसैन।
मीशा है ये, मीशा शाह हुसैन वल्द मीर मोहम्मद यूसुफ नेक नाम.
ठीक आहे.
इनकी भी वो मतलब ये जो पत्थर है ना जरा वो हो गए तो उनकी इनकी भी जो तारीख है वो समझ में नहीं आ रही.
ते नाही, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हाँ, तो ये उनके लड़के ने फिर 1000 वो जो 22 आया तो उनके लड़के है ये हिम्मत खान, उनके लड़के ने ये तामीर की बाबा की.
हां हां, ही मजार त्यांनी
हाँ,
हाँ, ये त्यांचा मजार है,
पूर्ण केले.
ये उनका मज़ार है, ये
अच्छा, हिम्मत
ये
इन्होंने तामीर की.
खान यांची मजार आहे,
हाँ,
हिम्मत खान है
ते त्यांचे सुपुत्रही होते है ना?
ये सिजरा है उनका, ये इससे कोई वो नहीं आपको.
ये सिजरा है उनका.
अच्छा.
नहीं, इससे कोई आपको कोई ये नहीं है.
<laughs> नाही, सिजरा म्हणजे काय होते?
हाँ हा, ते सिजरा म्हणजे ते गुरु होतात ना,
हाँ.
हां हां,
ते नेकनामचे गुरु लोक आहे.
अच्छा अच्छा अच्छा. Thank you very much. कारण ही सगळी माहिती मी तर विचारच करू शकत नाही की मी कधी वाचेल म्हणून असं एक एक अक्षर, कारण ते अगदीच माझ्या अगदी मी कधी म्हणजे विचारही नसेल केला ही लँग्वेज, <laughs> पण तुमच्या थ्रू मी हे वाचतो याबद्दल मला खूप आनंद होतो आहे.
हाँ.
Thank you very much. Neknaam बाबांच्या दर्ग्यामध्ये आपण आहोत. इथले इमाम साहेब माझ्यासोबत आहे. नमस्ते, सलाम.
नमस्कार.
<laughs> तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव काझी शबाब खां.
काझी साहेब, मला हे सांगा नेकनाम बाबांविषयी आणि म्हणजे ही दर्गा किती जुनी आहे एक्झॅक्ट?
ही दर्गा नेकनाम बाबाची सरकार किबला मोहतरम पीर मुर्शिद मीर मोहम्मद युसुफ नेकनाम.
अच्छा, पूर्ण नाव आहे त्यांचं.
हां, हे दर्गा 1022
हां. 1022.
सन 1022मध्ये सरनीम हिम्मत खान त्याच्या हातानं हे मस्जिद तामीर व्हायला आहे.
अच्छा.
मी इमाम काझी शबाब खान पंचगव्हाण नेकनामपुरा,
अच्छा, या जागेला नेकनामपुरा असंच म्हणतात है ना?
हाँ, नेकनामपुरा
नेकनामपुरा, नेकनामपुरा खेल नरसीपूर.
अच्छा.
मला माहिती सन 1988मध्ये मी इथं येऊन मी इथं इमामत केली, कसायत केली, लग्न लावले.
हां. हां. अच्छा. <laughs>
या कारणानं गाव मला पूर्ण ओळखते आणि मला नेकनाम बाबाची सवानी हयात पूर्ण माहीत आहे.
बरोबर. अच्छा.
या कारणानं मी आज हे माहिती देऊन राहिलो.
बरोबर. <laughs> नो, मी ॲक्च्युली सर इथे थांबलेलेच होते, म्हटलं आपण यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. हां, सांगा ना.
माझं गाव हेच आहे.
हां.
पूर्ण माहिती मला अतिसुंदर, अतिसुंदर, अतिसुंदर या खेळची, या नेकनाम बाबाच्या एटातली पूर्ण माहीत आहे मला.
आहे. तुम्ही लहानपणापासूनच इथे आहात ना?
मी लहान माणूस, लहान पैदा इथं व्हायला, इथं राहणार, इथं माझं वतन आहे, इथं माझी जन्मभूमी आहे.
<laughs> बरोबर. तर जेव्हा लहान होते तेव्हा ही दर्गा म्हणजे अशीच होते?
सगळं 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 सलामत होतं, सगळं असंच पाहून राहिलो. आज अतिसुंदर पाहून राहिलो.
<laughs> ते आणखी फ्लोरिश होत आहे कारण बांधकाम नवीन नवीन होत आहे, पण ते मूळ बांधकाम आहे ते तसंच आहे. काय सांगाल बाबा?
पहिलं बांधकाम जे आहे ते जसं तसंच आहे. आता अधिक सुंदर बांधकाम व्हायला आहे.
हां, होईल. बरोबर. मला नेकनाम बाबांविषयी सांगा की इथले ते जहांगीरदार होते, त्याविषयी काय सांगाल?
जागीर होते हो.
मीर मोहम्मद युसुफ नेकनाम जहागीर दार मुशाहिदा उल्वी आप सल्तनत मुगल में मनसब शाहजहां जलालुद्दीन मोहम्मद अकबर के दौर में.
म्हणजे मुघल काळामध्ये शहाजहान बादशहांच्या दौरमध्ये काळ.
हाँ हाँ, शाहजहां जलालुद्दीन मोहम्मद अकबर के दौर में हुकूमत 106 में सुबह बरार के किला जाते नजला नरनाला किला गांव और किला शुक्रखेड़ा
हां. साखरखेडा.
साखरखेड़ा
साकरखेड़ा, साकरखेड़ा शेख अबुल फजल बिन मुबारक नागोरी कि हमरा कलील वक्त में फतह किया. ये कारनामा अंजाम की वजह से आपको बादशाह ने पंचगव्हाण में जागीर अता की. तारीख बमुताबिक कुतुब 18 सफरुल मुजफ्फर 107 ता 110 शिजरे निस्बत खत्म हुआ.
<laughs> खरं तेव्हा जेव्हा ते असं बहाल करायचं, खूप मोठी एखादी पदवी किंवा बक्षीस बहाल करायचं किंवा वतन बहाल करायचं, तेव्हा पूर्ण त्यांच्या मी म्हणेल काय म्हणतात ते, एक सभा घ्यायचे, सभेमध्ये सगळ्यांसमोर ते जाहीर करायचे.
बराबर.
त्यात
शाह जलालुद्दीन अकबर ना दादा नेकनामला हा इनाम दिलेला आहे.
हां हां बरोबर. चला, thank you very much. आपण नेकनाम बाबांचा दर्गा आतून पाहिला. बाहेर इथे अनेक समाध्या आहेत, त्यासुद्धा त्याच काळातील समाध्या आहेत, ऐतिहासिक आणि पुरातन समाध्या आहेत. इथे बऱ्याच तशा आहेत. हे बघा, इथे मुख्य प्रवेशद्वार आहे जे लवकरच बनेल आणि ह्या सर्व समाध्या ज्या आहेत त्यासुद्धा दगडांपासूनच तयार केलेल्या आहेत. हे बघा, इथे सुंदरसे झरोखे म्हणूया आपण त्याला, ते आहेत. इथे पूर्वी एक हत्तीखानासुद्धा होता, विहीर होती, ते काळाने नष्ट झालेत. इथे सुद्धा त्यांच्या सेवकांच्या समाधी आहेत, ज्याला मुरीद असं म्हणतात, त्यांच्या सर्वांच्या समाधी आहेत. इथे सुद्धा आहेत. या भागात वेगवेगळ्या समाध्या आहेत. नेकनाम बाबांच्या दर्ग्यामध्ये ही जी समाधी आहे ते इथले शिपे सालार होते. आणि हे बघा, इथे एक मजकूर सुद्धा आहे, तो सुद्धा एका दगडी याच्यावरच कोरला आहे. यांचं काय नाव होतं?
अब्दुल रज़ाक.
अब्दुल रझाक. हे सुद्धा फारसीमध्येच आहे, है ना?
सुद्धा फारसीमध्ये आहे.
हा खूप मोठा एक दगड असणार, त्यावर हा लेख लिहिला असणार, शिलालेख लिहिला असणार, खूप मोठा आहे याच्यावर. पण आता तो खालना ना थोडा आत गेला आहे, तुटला आहे. तर अशा ऐतिहासिक अनेक समाध्या आहेत ज्या या संपूर्ण दर्ग्याच्या आजूबाजूला तुम्हाला दिसणार.
नेकनाम बाबाचा गाव खैराबाद होता.
खैराबाद.
खैराबाद हे कर्नाटकमध्ये आहे.
खैराबाद कुठे येतं? हो का?